आज आपल्या नांदेडमध्ये जे आरक्षणचे आरक्षणचे जनक आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने शाहू महाराज आणि महात्मा फुले, ज्योतिबा फुले यांच्या स्मारकापासून छत्रपती शाहू महाराज यांच्या स्मारकापर्यंत आज समाज कल्याण न्याय विभाग आणि समाज कल्याण विशेष विभाग असे सर्व या कार्यक्रमाला जयंती निमित्ताने जे उपस्थित सहाय्यक आयुक्त मेनगिरे सर, जिल्हा परिषदचे आऊलवर सर आणि सर्व पदाधिकारी, सर्व मित्रमंडळी, सर्व कर्मचारी, माता भगिनी, मित्रमंडळी सर्वांना जय महाराज करतो. आणि आज छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंती निमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि छत्रपती शाहू महाराज हे आरक्षणचे जनक आणि गोरगरिबाचे एक जनक आहेत. यांनी जे यांच्या संस्थेमार्फत यांच्या यांच्यामार्फत जे गोरगरिबासाठी जे योजना राबविल्या, वसतिगृह, अलग अलग वसतिगृह आणि शिक्षणाचं जे प्रवृत्त केलं शाहू महाराजांनी, याबद्दल मी सर्व जयंती निमित्ताने सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि सर्वांचं कौतुक करतो या निमित्ताने की आज जे पायी दिंडी, समता दिंडी ही आयोजित केली याच्याबद्दल सर्व आयोजकाचं बी कौतुक करून त्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द.
आज स्टार्ट करें. आज राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती समाज कल्याण विभाग नांदेडच्या वतीने आज मोठ्या उत्साहात आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने राजर्षी शाहू महाराज या जयंतीच्या निमित्ताने आपले लोकप्रिय आमदार सन्माननीय बालाजीराव कल्याणकर साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी स्वतः महात्मा फुले पुतळ्याजवळून आमच्या संधी समता दिंडीमध्ये सहभाग घेऊन स्वतः पायी चालत राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्यापर्यंत आले, त्याबद्दल त्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आज आपण जयंतीच्या निमित्ताने आमच्या सर्व वसतिगृहामध्ये निबंध स्पर्धा, क्रीडा स्पर्धा अशा विविध स्पर्धा आम्ही आयोजित केलेल्या आहेत. मुख्य कार्यक्रम आपला सामाजिक न्याय भवनामध्ये अकरा वाजता आपण ठेवलेला आहे. त्या ठिकाणी प्रमुख वक्ते म्हणून आपल्या यशवंत कॉलेजचे प्राध्यापक सन्माननीय देशमुख सर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की राजर्षी शाहू महाराजांनी ज्या योजना राबवलेल्या होत्या त्या योजना आम्ही समाज कल्याण विभागाच्या वतीने या ठिकाणी राबवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. वसतिगृहाचे जनक, शिष्यवृत्तीचे जनक, आरक्षणाचे जनक, सती प्रथा बंद करण्याचे जनक या सर्व योजना राजर्षी शाहू महाराजांनी राबवलेल्या आहेत. त्या सर्व योजना आम्ही या ठिकाणी राबवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो आणि आमदार साहेबांच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी आहेत. सर्व जनतेना विनंती करतो की आपल्या आजच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं आणि विशेषतः या समता दिंडीमध्ये आमच्या कॉलेजचे विद्यार्थी, एम एस डब्ल्यू कॉलेजचे विद्यार्थी, नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी आणि विविध शाळेतील विद्यार्थी आणि आमच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयातील सर्व कर्मचारी, जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाचे सत्येंद्र आऊलवार साहेब तसेच त्यांचे कर्मचारी आणि विविध या जिल्ह्यातील शहरातील नागरिक सर्वजण उपस्थित राहिले. त्याबद्दल मी सर्वांचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याणच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार, जय भीम. सा सामाजिक न्याय दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी बार्टीच्या वतीने सुजाता पोहरे, प्रकल्प अधिकारी, नांदेड जिल्हा यांच्या वतीने सर्व समाजाला आणि सर्व नांदेडकरांना आणि इथं जमलेल्या उपस्थित सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांना सामाजिक न्याय दिनाच्या शुभेच्छा देते. तसेच त्यासोबतच बार्टीने जे आयोजित केलेले कार्यक्रम आहे, बार्टी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था समतादूत प्रकल्प जिल्हा नांदेड यांच्या वतीने सामाजिक न्याय दिन दिनाच्या निमित्ताने एक सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये आपण प्रश्नमंजुषा, निबंध स्पर्धा आणि प्रबोधनाचे कार्यक्रम, पथनाट्य या या माध्यमातून आपण हे ज समाजाची जनजागृती करणार आहोत. आणि यातून जो सामाजिक न्याय दिवस जो आहे की सर्वसामान्यांना न्याय मिळतो आणि हा न्याय किती सगळ्यांसाठी आवश्यक आहे आणि जसा अन्याय वाढलेला आहे आणि तो न्यायाला चॅलेंज करतोय म्हणून हा न्याय दिवस आपण साजरा करत आहोत. आणि तो शाहू महाराजांनी त्यांच्या काळामध्ये तो न्यायाला किती महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे आणि आज तेच आपण संविधानिकरित्याही आणि कायदेशीररित्याही आपण न्यायाला स्थान देऊन आपण न्यायाच्या भूमिकेमधूनच आपण सर्व समाजाच्या पर्यंत आपण पोहोचतो आणि सर्व समाजाला वंचित, पीडित, शोषित घटकाला, अनुसूचित जातीच्या घटकांपर्यंत समतादूत प्रकल्प हा पोहोचत असतो. त्यामध्ये सगळ्यात आज सुरुवातीला मी सांगू इच्छिते, जी आणि नीट हे जे परीक्षा देऊ इच्छिणारे जे विद्यार्थी आहेत, ज्यांनी दहावी पास झालेली आहे, तर त्यांनी सुद्धा या ऑनलाईन प्रक्रियेचा फायदा घ्यावा, जेणेकरून आपण त्यांचे क्लासेस सुद्धा आयोजित करणार आहोत आपल्या लातूर विभागामध्ये. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यामध्ये येऊन याचा लाभ घ्यावा. तसे आम्ही प्रत्येकांच्या पर्यंत ह्या योजनेचा प्रचार प्रसार करतच आहोत आणि करणारे आहोत. समता समतादूत बार्टी प्रकल्प हा अविरतपणे चालत आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी सगळ्यांपर्यंत हा प्रकल्प पोहोचलेला आहे. तरी आपण या सगळ्यांचा लाभ घ्यावा. धन्यवाद.